नागपूरमधील एका मोठ्या घरफोडीची बातमी. पाचपावली पोलिसांनी एका अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे, ज्यात एका घरातून साडेसहा लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला होता. पाहूया सविस्तर माहिती.
ही घटना पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्लॉट क्रमांक सातशे एकोणीस बुद्धनगर जसवंत तुली मॉल मागे घडली आहे. छत्तीस वर्षीय तक्रारकर्ता प्रतीक निखिल बागडे यांनी दिलेल्या माहितीनुसार चार जुलै रोजी पहाटे एक वाजता ते सकाळी साडेआठच्या दरम्यान एका अज्ञात चोराने त्यांच्या दुमजली घराला लक्ष्य केले. बागडे कुटुंब पहिल्या मजल्याला कुलूप लावून वरच्या मजल्यावर झोपायला गेले होते. चोराने पहिल्या मजल्याच्या मुख्य दरवाजाचे कुलूप आणि कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला. त्यानंतर बेडरूम मधील कपाटाचे लॉकर तोडून त्यातील अंदाजे सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेलेत. प्रतीक बागडे यांनी दिलेल्या तक्रारीवरनं पाचपावली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक थोटे यांनी अज्ञात आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच आणि तीनशे एकतीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील तपास पोलीस करीत आहेत.
नमस्कार, मी प्रतीक बागडे, रा रहिवाशी बुद्धनगर, नागपूर. आपल्या इकडे जसं सांगितलं गेलं की चोरी झालेली आहे. निमान ते मला वाटते सकाळची घटना आहे, कारण चोरांनी रेकी करून गेलेले होते ते आणि त्यांना बिलकुल माहीत होतं कुठे काय केव्हा कोण येते. तरी आम्ही जसं रात्री बेरात्रीच आलो होतो. मी घरी एक एक वाजताची गोष्ट आहे की मी घरी आलो होतो. झोपता झोपता पण दोन वाजले. मी आणि माझे आत्या होते फक्त घरी. चोरांनी ते बघितलं आहे, रेकी झाली आहे, आम्हाला झोपू दिलं त्यांनी बरोबर. ही घटना मला वाटते तीनच्या नंतरची असेल, कारण त्यावेळी तीन ते चार पाच आपण एकदम गाढ झोपेत असतो. तर त्यांना बिलकुल माहीत होतं हे केव्हा वर गेले आणि काय. आणि त्यांनी वर जाऊन पहिले आम्हाला लावलं, कुलूप लावलं बाहेरून. कुलूप तर नाही म्हणजे टिचकनी लावून ते खाली आले. त्यांनी खाली घरफोडी केली त्यांनी आणि बिलकुल एकदम प्रोफेशनल चोर होते ते. घर फोडतात, लॉक वगैरे त्यांनी तसंच ठेवला. बरोबर आतमध्ये गेले, कुठे काय त्यांना असं वाटत होतं माहितीच होतं. बरोबर त्यांनी ड्रॉज वगैरे ओपन केले, गोदरेजचे कपाट वगैरे त्यांनी उघडले. जितकं काही सोन्याचे दागिने होते ते त्यांनी घेतले. बाकी ते तुरंत तुरंत लवकर निघाले. चोरी गेलेला अमाऊंट मला वाटतो आता किमान असं निघालेलं आहे का सोळा तोळ्यापेक्षा थोडं जास्त गेला आहे, कारण दागिने असे दोन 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 ठेवतातच लोक. वीस एक लाख रुपये काही किमान अशी आपली म्हणजे माहिती आहे. पाचपावली पोलीस ते खूप म्हणजे त्यांनी बिलकुल आपले ड्युटी बरोबर केली त्यांनी, बरोबर त्यांचा आमचा आम्हाला सपोर्ट होता, त्यांनी बरोबर आपली कारवाई घेतली आहे आणि बिलकुल असं मी त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे मला पोलीस प्रशासनावर.
की ते बिलकुल काही ना काही करून ते आपले <clears throat> कार्य अं, चोरांना बिलकुल धरदोबचतील, दरोडेखोरांना.
नक्कीच ही एक मोठी चोरी आहे. या धाडसी घरफोडीच्या तपासात मदत करण्यासाठी पोलिसांकडून माहिती देण्याचे आवाहन करण्यात येत आहे. पुढे अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.